तर मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 23 जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात नागराज सुमनची माफी मागतो आणि म्हणतो की मी तुला जो काही त्रास दिला आत्तापर्यंत त्याच्यासाठी मी सगळ्यांच्या समोर तुझी माफी मागतोय जाहीर, आणि मला एक तू पण वचन दे की तू मला कधीच सोडून जाणार नाहीस. नागराजचा हा खोटेपणा बघून अर्जुन आणि सायलीला काय बोलावं हेच समजत नसतं, पण एवढा ड्रामा चालू असतो नागराजचा आणि सुमनसुद्धा फार घाबरलेली असते त्याच्यामुळे. नागराज नंतर हळूच तिचा हात घट्ट धरून म्हणतो, ह्या दोघांसमोर तोंड न उघडता तू शाणपणा जो केलास ना तसंच शाणं वागायचं, समजलं ना? कोणासमोर काहीही बोलायचं नाही. अर्जुन नंतर नागराजला वर उभं करतो आणि म्हणतो, काका रिलॅक्स कर, ठीक आहे काका, आता हे तर स्पष्ट झालं की सुमन काकूच्या किडनॅपिंगमध्ये तुझा हात नाही आहे, पण मला एक गोष्ट सांग की हा व्हिडिओ तुझ्या फोनमध्ये कसा काय आला? नागराज म्हणतो, हा कसला व्हिडिओ आहे? बापरे, हा तर सुमनचा व्हिडिओ आहे, हा माझ्याकडे कसं असणं शक्य आहे? रविराज पण म्हणतो की हा व्हिडिओ तुझ्याकडे कसं काय आला? सायली म्हणते, काव्याने जेव्हा तुमच्या फोनमधून सखीला फोटो पाठवले त्यासोबत हा व्हिडिओ आला आहे. नागराज म्हणतो, जर माझ्याकडे असेल तो व्हिडिओ तर माझ्या फोनमध्ये पण असेल ना, हे बघ माझ्या फोनमध्ये तो व्हिडिओच नाही आहे. अर्जुन त्याचा फोन चेक करतो, खरंच व्हिडिओ नागराजने आधीच डिलीट केलेला असतो. नागराज म्हणतो, मला माहिती होतं की महिपतनेच हे केलं आहे, म्हणून मी त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये आलो त्याला जाब विचारायला. माझी आता फक्त एकच विनंती आहे तुझ्याकडे की महिपतला एकदा भेटव मला, नाही माझ्या हाताने त्याला मारून टाकलं तर बघ, माझ्या सुमनसाठी एकदा काय मी 10 वेळा फासावर चढायला तयार आहे. सुमनला अचानक खूप त्रास व्हायला लागतो. सायली म्हणते, इतके दिवसांची दगदग झाली आहे ना म्हणून तुम्हाला त्रास होतोय, एक काम करा तुम्ही इकडेच राहा. प्रताप पण म्हणतो, सगळ्यांनी तुम्ही इथेच राहा आजचा दिवस, सुमनची तर प्रवास करण्याची ताकद पण नाही आहे. प्रतिमा म्हणते, सुमनला इथेच राहू दे, आम्ही निघतो, मला देवापुढे दिवा लावायचा आहे दादा. नागराज म्हणतो, हो हो चला सगळ्यांनीच जाऊया आपण. सायली म्हणते, हे पण तर सुमन काकूंचंच घर आहे ना, त्या राहतील इकडे, तसं पण महिपतने त्यांना किती छळले हे सुद्धा त्यांच्याकडून काढून घ्यायला हवं ना आम्हाला. पूर्णाजी म्हणते, चला सुमन सापडली, आता तोंड गोड करून घेऊया. इकडे साक्षीने स्वतःचा फोन बंद करून टाकलेला असतो. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली एकमेकांशी बोलत असतात. सायली म्हणते की नागराज काका कसे वाटले आणि कसे निघाले, इतकी वर्ष रविराज काका त्यांच्यावर उगाचच नाही चिडत होते, त्यांचं वागणंच तसं होतं, त्याच्यामुळे ते असं वागतात. एक काम करते मी सुमन काकूंसोबत गेस्ट रूममध्ये झोपायला जाते, त्यांना जरा सोबत होईल. अर्जुन म्हणतो, मग काय मी एकटा बिचारा नवरा करतो मॅनेज. नंतर आपल्याला दाखवतात की सचिन सॅमला म्हणतो, सॅम अरे मी कधीपासून तुझी फोन करत होतो पण तुझा फोन लागतच नाही आहे, काय झालं आहे? आपण मस्त डिनरला जाऊया, तुला लो वाटत असेल तर. साक्षी म्हणते, काहीच नाही, मला माझा फोन बंदच ठेवायचा आहे, मला नको आहे हे फोन.
सचिन म्हणतो, अगं पण मुलींना तर 2 मिनटं पण फोन बंद ठेवत नाही, तुला कसं काय फोन बंद ठेवायला हवा आहे? साक्षी म्हणते, अरे नको आहे मला तो फोन. सचिन म्हणतो, ठीक आहे मग आपण डिनरला तरी जाऊया, आपण इकडे काहीतरी मागूया, बाहेर नको जाऊया, आतापासून आपण घरातच राहणार. इकडे नागराज विचार करत असतो की मला फार टेन्शन आलं आहे, आता तरी ही गप्प आहे सुमन, पण नंतर भावनेच्या भरात सायली आणि अर्जुनला काही बोलली तर? एक काम करतो, प्रियाला फोन करतो. नागराज मग प्रियाला फोन करतो. नंतर आपल्याला दाखवतात की सायली सुमनच्या बाजूला झोपलेली असते आणि सुमनला स्वप्न पडत असतं वाईट आणि ती दचकून जागी होते. सायली लगेच सुमन काकूला धीर देते. सुमन काकूला पाणी हवं असतं म्हणून सायली बाहेर येते आणि तिथेच तन्वी नागराजशी फोनवर बोलत असते. तन्वी दाराआड उभी राहून फोनवर बोलत असते नागराजशी. सायली दरवाजा उघडते आणि तन्वीच्या हातून फोनच खाली पडतो. ती बघते की नागराजचा फोन चालू असतो आणि ती फोन स्वतःच्याच कानाला लावते. नागराज तोपर्यंत बोलत असतो की काही गडबड झालेली मला चालणार नाही आता ह्यापुढे. सायली म्हणते, मी तन्वी नाही सायली बोलते, तुम्ही एवढ्या रात्री कशाला फोन केला आहे? नागराज म्हणतो, मला तेच तिला बोलायचं होतं की आता काही गडबड झालेली सुमनच्या बाबतीत मला चालणार नाही. सायली म्हणते, मग हे सगळं बोलायला तुम्ही मला किंवा ह्यांना का नाही फोन केलात? तन्वीला का एवढ्या रात्री फोन केलात? त्यावर नागराज म्हणतो, अरे माझ्या वागण्यामुळे तुम्ही जरा डिस्टर्ब झालात ना दोघे पण, म्हणून मग मला बरोबर नाही वाटलं तुम्हाला फोन करणं. तन्वी लगेच फोन खेचून घेते आणि म्हणते, मी काय आता माझ्या काकांशी बोलायचं पण नाही का? सायली काहीच म्हणत नाही. तन्वी नागराजला म्हणते, मी उद्या सकाळी तुमच्याशी बोलते आणि तिकडून निघून जाते. नंतर आपल्याला दाखवतात की सगळे सुभेदार नाश्त्याला बसलेले असतात. प्रताप म्हणतो, मला एक गोष्ट कळत नाही आहे की महिपतचं सुमनशी काय वाकडं होतं, त्याने तिला का किडनॅप केलं असेल? पूर्णाजी म्हणते, हो मला पण तोच प्रश्न पडला आहे. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन रविराजकडे गेलेला असतो. सायली त्याला म्हणते की सुमन काकू कोणत्या कोणत्या हालातून गेल्यात हे आपल्याला कळणं शक्य नाही आहे, त्याच्यामुळे आता तिची मेंटल हेल्थ म्हणजेच मानसिक संतुलन बिघडण्याची शक्यता आहे, आपल्याला त्याच्यावर नजर ठेवायला पाहिजे. नंतर आपल्याला दाखवतात की कल्पना जेवणाची तयारी करत असते. ती बघते की जेवण तर संपलेलं असतं. ती विचार करते की सायली तर म्हणालेली मी जेवण करून जाईन, कारण तन्वीने सायलीने जे जेवण बनवलेलं असतं ते फेकून दिलेलं असतं बाहेर. सायली लगेच म्हणते, मी तर जेवण बनवून गेले होते, कोणतं भूत आलेलं की चेटकीण आलेली मला माहिती नाही. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.